नमस्कार, मी सुवर्णा लक्ष्मण पाटील, बेळगाव. मी सध्या राणी चन्नम्मा विद्यापीठ या ठिकाणी PhD करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे, मुलीला जन्म देणे असतो का हो गुन्हा. मुलीला जन्म देणे असतो का हो गुन्हा, जन्मानंतर तिच्या चर्चा होतात का पुन्हा पुन्हा. जन्मानंतर तिच्या चर्चा होतात का पुन्हा पुन्हा. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले होते तिला, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले होते तिला. शिकून मोठी व्हावी एवढेच वाटत होते आम्हाला, शिकून मोठी व्हावी एवढेच वाटत होते आम्हाला. शिक्षणासाठी तिच्या खाल्ल्या खूप खस्ता, शिक्षणासाठी तिच्या खाल्ल्या खूप खस्ता. शिकून मोठी झाली आता बांधूया लग्नाचा बस्ता, शिकून मोठी झाली आता बांधूया लग्नाचा बस्ता. सासर मिळावे सुशिक्षित एवढीच होती इच्छा, सासर मिळावे सुशिक्षित एवढीच होती इच्छा. म्हणून आप्तमंडळीत केली आम्ही पृच्छा, म्हणून आप्तमंडळीत केली आम्ही पृच्छा. सासर मिळाले रुबाबदार वाटला त्याचा अभिमान, सासर मिळाले रुबाबदार वाटला त्याचा अभिमान. खोट्या अभिमानापायी पतपेढीत गहाण ठेवला स्वाभिमान, खोट्या अभिमानापायी पतपेढीत गहाण ठेवला स्वाभिमान. लग्न लागलं धूमधडाक्यात, जेवणही झालं मस्त कडाक्यात. लग्न लागलं धूमधडाक्यात, जेवणही झालं मस्त कडाक्यात. पण जाता जाता कोणी बोलून गेलं, जेवणानंतर ताकच नव्हतं मडक्यात. वाटलं इतकं सारं करूनही व्यर्थ होऊन गेलं, वाटलं इतकं सारं करूनही व्यर्थ होऊन गेलं. जाता जाता पाहुण्यांनी जेवणालाच नाव ठेवलं, जाता जाता पाहुण्यांनी जेवणालाच नाव ठेवलं. सावरलं स्वतःला मुलीचा हसरा चेहरा पाहून, सावरलं स्वतःला मुलीचा हसरा चेहरा पाहून. अपमान सोसला होता गप्प गुमान गिळून, अपमान सोसला होता गप्प गुमान गिळून. लेक झाली परक्याची केली तिची पाठवणी, लेक झाली परक्याची केली तिची पाठवणी. झुरत राहिली दोघं करत आठवणींची साठवणी, झुरत राहिली दोघं करत आठवणींची साठवणी. संसार होता तिचा सुखाचा, संसार होता तिचा सुखाचा, नव्हती कशाची कमतरता. संसार होता तिचा सुखाचा, नव्हती कशाची कमतरता. नातवंडेही झाली मोठी रमली आपल्या घरापुरता, नातवंडेही झाली मोठी रमली आपल्या घरापुरता. अचानक एक दिवस असा आला, अचानक एक दिवस असा आला, काळच तिला घेऊन गेला, काळच तिला घेऊन गेला. बातमी आली भावा पण सावरायला कोणी नव्हतं त्याला, बातमी आली भावा पण सावरायला कोणी नव्हतं त्याला.
घेतले त्याने कफन पण भान नव्हते त्याला. घेतले त्याने कफन पण भान नव्हते त्याला. माझ्या लाख मोलाच्या ताईचा जीव अचानक का गेला? माझ्या लाख मोलाच्या ताईचा जीव अचानक का गेला? जमलेल्या गर्दीत हंबरडा त्याने फोडला. जमलेल्या गर्दीत हंबरडा त्याने फोडला. ताई माझी नाही येणार हा विश्वास त्याने सोडला. ताई माझी नाही येणार विश्वास त्याने सोडला. माहेरचे कफन पाहून जनता कुजबुजू लागली. माहेरचे कफन पाहून जनता कुजबुजू लागली. कसलीही माहेरची माणसं त्यांना साडी मिळाली नाही का चांगली? कसलीही माहेरची माणसं त्यांना साडी मिळाली नाही का चांगली? अहो लाख मोलाच्या ताईचा जीवच गेला होता उडून. अहो लाख मोलाच्या ताईचा जीवच गेला होता उडून. आणि साडीसाठी माहेरच्यांना बोलता का घालून पाडून? आणि साडीसाठी माहेरच्यांना बोलता का घालून पाडून? जन्माला आल्यापासून करतात ते तिचे लाड. जन्माला आल्यापासून करतात ते तिचे लाड. मृत्यूच्या ठिकाणी तरी येऊ नका ना त्यांच्या आड. मृत्यूच्या ठिकाणी तरी येऊ नका ना त्यांच्या आड. साध्या कफनापायी त्यांना बोल नका लावू. साध्या कफनापायी त्यांना बोल नका लावू. भान हरपून गेलाय तिचा भाऊ. भान हरपून गेलाय तिचा भाऊ. ताई त्याची गेली अशी नकळत. ताई त्याची अशी गेली नकळत. त्याला वाटते आता ताई म्हणून हाक तरी कुणा देऊ? त्याला वाटते आता ताई म्हणून हाक तरी कुणा देऊ? खरंच मुलीला जन्म देणे असतो का हो गुन्हा? जन्मानंतर तिच्या चर्चा होतात का पुन्हा पुन्हा? जन्मानंतर तिच्या चर्चा होतात का पुन्हा पुन्हा? धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.